नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज आम्ही आलो आहे बाहेर स्टेसाठी, वन नाईट स्टँड. तर योगेशची खूप अशी इच्छा होती की आपण नाईटला कुठेतरी फिरायला जाऊ, काहीतरी पार्टी करूया, एन्जॉय करूया. तर बघू शकता तुम्ही, आम्ही सगळे मित्र पार्टीसाठी बाहेर आलेलो आहेत. तर बघू शकता तुम्ही. तर मेन म्हणजे आमचा एक शूटर अजून यायचा बाकी आहे. मग तो जेव्हा येणार तेव्हा खूप मोठा असा राडा होणार आहे इथे. पार्टी म्हणजे खूप अशी जंक्शन पार्टी होणार आहे आज. तर त्याचा फेवरेट असं एक कोंबडा, त्यांना म्हणजे असं कोंबडाच लागतो त्या माणसाला. त्याचं नाव असं आपण ब्लॉगमध्ये नाही सांगू शकत, पण तो एक आमचा रहस्य असणार आहे. तर बघू शकता, ज्ञानेश्वर सुद्धा एकदम शांततेत बसलेला आहे आपला. अर्जुनने आपल्या कोंबड्याची एक सोय केलेला आहे. तर एक कोंबड्यात तर काय होणार नाही, तर आम्ही आता काहीतरी वेगळं करण्यासाठी बाहेर जाणार आहेत. काय भेटते बघूया आपण. फिश वगैरे काहीतरी, कोलंबी वगैरे भेटली तर बरे होईल, पापलेट वगैरे असं काहीतरी. तर बघूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये आपण बघूया काय काय भेटतं पुढे. तर योगेश, आज तू काय करणार आहे? मला तर वाटतं असं योगेश आज शावरमध्येच धिंगाणा घालणार आहे. योगेशला असं शावरमध्ये असं आंघोळ करायला वगैरे खूप आवडतं. तो मला तर असं वाटतं पहाटे पहाटेच उठतो का काय. तर मित्रांनो, आताच आमचा जो मेन जो फिल्डर आमचा जो येणार आहे त्याचा एवढ्यात कॉल येऊन गेला. तर त्याच्या म्हणण्यानुसार तो बोलतो का मी अजून एक कोंबडा वगैरे काहीतरी बघतो किंवा मच्छी वगैरे बघतो. तर चांगली गोष्ट आहे, तो अजून काहीतरी सोय करेल असं आम्हाला वाटतं. तो तो आल्यावरती काय करतो ते सांगताच येणार नाही. तर ज्ञानेश्वर, तुला काय वाटतं, आपला जो मित्र येणार आहे तो आपल्यासाठी काय घेऊन येणार?
कोंबडा.
नाही, तो कोंबडा स्पेशलिस्ट आहे तो, तरी पण मला तर असं वाटतं काहीतरी वेगळं त्याने आणलं पाहिजे. तर ज्ञानेश्वर, काय तुला काय वाटतं, काय तो आणेल आपल्यासाठी?
तो काय नाही आणू शकत असं मला वाटतंय.
<laughs> तू काय नाही आणू शकत, पण माझी फुल गॅरंटी आहे तो काय ना काय आणणार. हा बघा, हा तो गेला टीव्ही बघायला. आता काय टीव्ही बघून काय करणार या एवढ्या लवकर? आलाय बाहेर फिरायला, काहीतरी मजा करायला. त्याला आले त्याच्या बायकोची आठवण. योगेश तर बायकोला सोडून तर जायलाच बघत नाही. काय नुसता बायको बायको करतो.
बायकोला माहेरी पाठवलं.
बायकोला बोलतो माहेरी पाठवलं, नंतर मी इकडे आलो. म्हणजे किती चॅप्टर असेल. एन्जॉय करण्यासाठी बायकोला बाहेर पाठवतो, काय बोलणार.
अर्जुन, तू पण तुझ्या बायकोला बाहेर पाठवलंय का? अर्जुनचं म्हणणं असं आहे का त्याची बायको घरी आहे, म्हणजे तो बायकोला त्याने व्यवस्थित सेफमध्ये ठेवलंय ना, मग तो इकडे आलाय. तर बघू शकता मित्र, आपली टीव्ही लागेल जाता. आता योगेश काय सिरियल बघतो का काय बघतो काय माहिती.
मला बघ.
तर मित्रांनो, आम्ही फोर व्हीलर घेऊन कसं तरी इथपर्यंत पोहोचलोय. तर मी जेव्हा गाडी चालवत होतो आमची फोर व्हीलर, तेव्हा योगेश तर एवढा घाबरत होता का त्याला असं वाटतच नव्हतं आम्ही तिथपर्यंत पोहोचू. तर कसं तरी आम्ही इथपर्यंत आलोय. हे बघा, लाईट सुद्धा गेली. तर योगेश, मी जेव्हा फोर व्हीलर चालवत होतो तेव्हा तुझ्या मनात अशी काय असं तुला शंका वाटत होती की आपण इथपर्यंत पोहोचणार नाही,
जेवण बकवास झालं रे, आमच्या लागत नाही.
मला वाटत होतं की गाडी, हा, 100%.
की मी घालवेल गाडी कुठेतरी? 100% असं म्हणजे मी नवीन ड्रायव्हर असलो तरी पण मला येत नाही गाडी चालवता, असं तुझं म्हणणं आहे का?
हो.
हा का? ठीक आहे. तर मग तुझं काय म्हणणं होतं, तू गाडी चालवलं पाहिजे होती का?
हा.
हा ना. मग तू जर घालवली असती जर गटारात तर काय केलं असतं मग?
नाही नाही.
असं झालंच नसतं का?
नाही.
हा. तर मग ठीक आहे. तर मी जर तेव्हा गाडी चालवली तर मी व्यवस्थित चालवली का मग? तुला आता काय वाटतं? ठीक.
स्टार्टिंगला वाटलं होतं का गाडी कुठं तरी जाईल, पण नंतर असं वाटलं का हा चालवतो, बऱ्यापैकी चालवतो हा.
खराब. व्यवस्थित चालवतो. ठीक आहे, मग आपण पण लवकरच फोर व्हीलर घेऊ. आता आपण दुसऱ्याच्या फोर व्हीलरमध्ये येण्यापेक्षा आपण पण घेऊया. काय दुसऱ्याची म्हणजे आपल्या मित्राचीच फोर व्हीलर होती, एवढं काही टेन्शन नाही. ठोकली असती तरी काही प्रॉब्लेम नाही. येता येता आम्हाला प्रॉब्लेम आले खूप असे.
आमचा गाडी मालक, गाडी मालक.
आमचा गाडीवाला येता येता थोडे प्रॉब्लेम आले, आम्हाला पोलिसांनी पकडलं होतं. पोलीस आमचा पिछा करत इथपर्यंत आले होते. पण ठीक आहे, तरी पण काही प्रॉब्लेम झाला नाही, सेटलमेंट केली, काही एवढा विषय नाही. पण आम्ही सुखरूप पोहोचलो. पण आमचा गाडी मालक सुद्धा घाबरला होता आणि आम्ही सुद्धा घाबरलो होतो, काहीतरी होणार प्रॉब्लेम. पण काय नाही, थोडंसं नॉर्मल झालं, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
जेवण आपण आलो तो पुढे गेलाय, बोलतो तो हा का पोलिसांना दाखवला होता. हा, तो तो पुढे गेलाय तो. मग त्यांना असं वाटलं की कुठेतरी.
चला तर आम्ही चाललोय आता जेवण करायला बिल्डिंगच्या खाली. तर हळूहळू आम्ही चालतोय आता. तर आता काहीतरी मस्तपैकी पार्सल वगैरे आणलंय मस्त. तर आता फुल पार्टी. चला टाटा. तर मित्रांनो, आपला कोंबडा तर रेडी झालेला आहे, गावठी मस्त 2 कोंबडे घेतलेले आहेत. तर आता फक्त आपला जो मित्र येणार आहे तो पापलेट आणि आपली कोलंबी आणायची बाकी आहे. तर ते आलं की आपला मस्त झणझणीत असं जेवण होईल.
5च मिनिटात येणार आहे तो.
तरी तर बघा आपल्या गावठी कोंबड्याची कशी एकदम कडकमध्ये.
कामच बेकार. योगेशला झालंय कधी मी गावठी कोंबडा खातो. चला तर आपली कोळंबी आणि पापलेट कधी येतं त्याचीच वाट बघतोय.
हे डबा
चला तर साधा राईस पण आला आपला, जिरा राईस सुद्धा आला, रोटी वगैरे आली.
डबा
तर चला आता रात्रीचे 2 वाजले आहे मित्रांनो, तरी बघू शकता तुम्ही आम्ही काही झोप तर आम्हाला लागत नाही. तर आमचा योगेश गाणी बोलून बोलून खूप असा थकलाय,
ए, 100 घे, 100 घे.
इथं नाही भेटत.
खूप एन्जॉय केला. आता योगेश आम्हीचा बिल्डिंगच्या खाली चाललाय, त्याला कॅटची गरज आहे जास्त, त्याला कॅट पाहिजे, त्याला पत्ते खेळायचे आहेत, आता रात्रभर जागायचं.
नाही नाही. घे ना पटकन.
योगेश एक गाणं होऊन जाऊ दे, दिल ने ये कहा है दिल.
ए मयूर, लगे.
आता नाही रे, जामलं काही नाही.
हा भेटेल. कुठे भेटतं म्हणून सांग त्याला.
बघ ना आहे का,
ते टपरीत भेटेल बघ. हाय.
मोहब्बत हो गई है तुमसे.
हा, काय घेऊ?
तो माय आला ना
काय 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 बोललाय?
मयूरला ऐकवत होता.
म्हणजे माहीत झालं होतं काय?
कामच काढेल बोलतो माहित झालं. तर मित्रांनो आम्ही चाललो बिल्डिंगच्या खाली पत्ते घ्यायला. आता काय झोप तर आम्हाला लागत नाही, काहीतरी पत्ते वगैरे खेळूया मस्तपैकी आरामात. आणि कसे तरी सकाळचे 7 वाजू देत आणि मस्तपैकी देवदर्शनाला कुठेतरी जातो मस्तपैकी काहीतरी. आता वाटत नाही मित्रांच्या झोप लागेल. तर आता योगेश काहीतरी आईस्क्रीम वगैरे खातो, तसंच मी सुद्धा खाणार. चला तर काहीतरी घेऊया. चला तर आईस्क्रीम वगैरे घेऊन आलोय आता, आईस्क्रीम आणि पत्ते बघू शकता. तर मस्त आता आईस्क्रीम वगैरे जाऊन रूममध्ये खातो आणि टाइमपास म्हणून काहीतरी पत्ते वगैरे मस्त खेळत राहतो सकाळपर्यंत. चला तर मित्रांनो, टाटा बाय बाय.
Going to the end of time, I can see the deadline. I swear perfectly, is this really the end? Just like a stranger, so far away from me.
चलो.
But
तगडी.
अरे मला एक तास.
Do.